महाराष्ट्रातील पुण्यातून एक लज्जास्पद घटना समोर आली आहे. पुण्यातील शिरूर तहसील परिसरात दोन तरुणांनी चाकूचा धाक दाखवून एका एकोणीस वर्षीय मुलीवर आलटून पालटून बलात्कार केला. पीडित महिला तिच्या चुलत भावासोबत होती. पोलिसांनी सोमवारी सांगितले की पीडितेवर बलात्कार करण्यापूर्वी दोन्ही आरोपींनी तिला आणि तिच्या चुलत भावाला अश्लील कृत्य करण्यास भाग पाडले आणि संपूर्ण घटनेचा व्हिडिओ बनवला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील शिरूर तहसील परिसरात शनिवारी हा गुन्हा घडला. दोन्ही चुलत बहीण भाऊ एका निर्जन ठिकाणी एकत्र बसले होते आणि त्यांना दोन तरुण आणि त्यांना दोन तरुणांनी पकडले. दोघेही वीस वर्षांचे होते. मुलीवर बलात्कार केल्यानंतर आरोपीने तिच्या नाकाची अंगठी आणि पेंडेंटसह सोन्याचे दागिनेही लुटले आणि त्यानंतर तेथून पळून गेले, असे अहवालात म्हटले आहे. वीस वर्षाचे दोन तरुण दुचाकीवरून आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवत दोघांना धमकावले आणि त्यांचा आणि त्यांच्या फोनवर व्हिडिओ बनवत त्यांना जवळ त्यांना जवळीक साधण्यास भाग पाडले. त्यानंतर आरोपींनी मुलीवर बलात्कार केला आणि तिची सोन्याची नाकातील अंगठी आणि सोन्याचे पेंडंट लुटून पळ काढला, असे रांजणगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी सांगितले. नुकत्याच घडलेल्या घटनेच्या धक्क्यातून अजूनही सावरत असलेली तरुणी एकशे बारा वर कॉल करून पोलिसांपर्यंत पोहोचली आणि गुन्ह्याची तक्रार केली. पोलिसांनी तातडीनं कारवाई केली आणि आरोपींचा तपास सुरू केला. महिलेने दिलेल्या माहितीच्या आधारे काही तासातच दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली, असे ते म्हणाले. लुटलेले दागिने जप्त करण्यात आले आहेत आणि आरोपींना शुक्रवारी सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, असे वाघमोडे म्हणाले.